नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, आपल्या महाराष्ट्रामधील प्रमुख नगदी पीक म्हणजे ऊस पीक. या ऊस पिकाची लागवड महाराष्ट्रात बहुतांश सर्व भागामध्ये केली जाते आणि याखालील क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. या ऊस पिकावर आधारित साखर कारखानदारीचं जाळंसुद्धा महाराष्ट्रभर विस्तृत प्रमाणात आहे. या ऊस पिकावर आणि साखर निर्मिती उद्योग प्रकल्पांवर वर्षानुवर्षांपासून संशोधन करण्याचं काम ही महाराष्ट्रातील नामांकित संस्था वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट करत आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमार्फत ऊस पिकावर आणि साखर निर्मिती प्रकल्प उद्योगांवरती विशेष अशा प्रकारचं संशोधन आणि मार्गदर्शन शेतकरी बांधवांना आणि साखर कारखानदारांना दिलं जातं. आजच्या कार्यक्रमात आपण याच संस्थेविषयीची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजचा आपला कृषीदर्शन कार्यक्रमाचा विषय आहे ऊस शेतीमध्ये व्हीएसआयची भरारी आणि या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करण्यासाठी तज्ज्ञ म्हणून आपल्यासोबत आज आहेत माननीय श्री संभाजी कडू पाटील सर. नमस्कार सर, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. कडू पाटील सर हे महासंचालक आहेत वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे या ठिकाणी. त्यांचा ऊस पीक आणि साखर कारखानदारी या विषयावरील प्रदीर्घ असा अभ्यास आहे, संशोधन आहे आणि अनुभव आहे. याच अनुषंगाने सर कार्यक्रमात आपल्याला मार्गदर्शन करतील आणि संस्थेविषयीची अधिकाधिक माहिती आपल्याला देतील. सर, आपण चर्चेला सुरुवात करूया. खरं तर ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही संस्था महाराष्ट्रातील, देशातील सर्वांना परिचित आहे. शेतकऱ्यांनी उभा केलेली ही पहिली संस्था आहे. तर या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची स्थापना करण्यापाठीमागचा नेमका उद्देश काय होता, याविषयी आपण काय सांगाल?
ऊस पीक हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं पीक आहे आणि आपल्याला माहितीच आहे की सहकार चळवळ ही साधारण 1960 व 1970 या दशकामध्ये अत्यंत जोमाने फैलावत होती.
हो.
या परिस्थितीमध्ये नवीन साखर कारखाने उभारणी होत होती आणि अशामध्ये साखर कारखान्यांसाठी चांगलं मनुष्यबळ, प्रशिक्षित मनुष्यबळ आवश्यक होतं.
हो.
त्याचबरोबर साखर कारखान्यांना वेगवेगळे कन्सल्टन्सी, ज्याला आपण म्हणतो सल्ला सेवा, ही सुद्धा आवश्यक होती.
हो.
कारखान्यामध्ये एखादा बिघाड झाला तर मग हे दुरुस्त करायचं कोणी, त्याच्यासाठी लोक कुठून मिळणार, त्याच्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे, तर ह्या सगळ्या समस्या साखर कारखान्यांसमोर होत्या. आणि या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचे भूतपूर्व मुख्यमंत्री कैलासवासी वसंतदादा पाटील आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांना वाटलं की एक चांगली संस्था जी साखर कारखान्यांना मदत करू शकेल, सल्लासेवा पुरवू शकेल, संशोधन करू शकेल, अशा प्रकारची संस्था महाराष्ट्रात असायला हवी. आज आपण कानपूरच्या NSI सारख्या संस्थेवर अवलंबून आहोत आणि प्रत्येक वेळी आपल्याला तिकडे जावं लागतं, तर महाराष्ट्रातच अशी संस्था का नको? तर त्या दूरदृष्टीप्रमाणे त्यांनी 1975 साली डेक्कन शुगर इन्स्टिट्यूटची स्थापना केली.
खरं.
दादांच्या निधनानंतर या संस्थेची धुरा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी स्वीकारली आणि त्यानंतर संस्थेचं नामकरण हे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असं करण्यात आलं. तर या संस्थेचे साधारण तीन महत्त्वाचे उद्दिष्ट आहेत. पहिलं उद्दिष्ट संशोधन आणि विकास. साखर उद्योगासाठी लागणारं जे संशोधन आहे ते इथे चालतं.
बर.
दुसरा भाग जो आहे तो म्हणजे प्रशिक्षण आणि विस्तार सेवा, शेतकऱ्यांना प्रशिक्षित करणं, त्याचबरोबर साखर कारखान्यामध्ये काम करणाऱ्या जे तंत्रज्ञ आहेत त्यांनासुद्धा प्रशिक्षित करणं, हे दुसरं कार्य VSI करत असते.
हो.
त्याचबरोबर तिसरं अत्यंत महत्त्वाचं कार्य म्हणजे साखर कारखान्यांना सल्ला सेवा देणं. अगदी त्यांचा DPR तयार करण्यापासून त्यांना रोजच्या कामकाजात येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याच्या दृष्टीनं VSI प्रयत्न करत असतं.
बर.
तर या त्रिसूत्रीवरती ही VSI आज आधारलेलं आहे.
संस्थेमार्फत वेगवेगळ्या ऊसासंदर्भातील जातींची निर्मिती केली जाते, तर त्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न आपण करत आहात?
नवीन जातीच्या निर्मितीसाठी VSIमध्ये दोन ब्रांचेस या कार्यरत आहेत. एक पहिलं जे आहे ते मॉलिक्युलर बायोलॉजी, हे ह्या ब्रँचमध्ये नवीन संशोधन होत असतं आणि चांगले जीन्स जे आहेत ते शोधण्याचा कार्यक्रम यामध्ये होत असतो.
बरोबर.
आणि दुसरा जो महत्त्वाचा विभाग आहे तो म्हणजे ब्रीडिंग सेक्शन. याच्यामध्ये वेगवेगळे प्रयोग करून आपल्याला नेमकं कोणत्या प्रकारचा ऊसाची जात विकसित करायची आहे हे डोळ्यासमोर ठेवून त्या पद्धतीनं ऊसाचा विकास, ऊसाच्या नवीन जातीचा विकास केला जातो.
बर.
आता उदाहरणार्थ शेतकऱ्यांच्या दृष्टीनं पाहिलं तर शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन देणारी जात पाहिजे असते, त्याचबरोबर उताराही चांगला आला पाहिजे, साखर कारखान्याची गरज आहे ती.
हो.
त्यानंतर हा ऊस रोग आणि किडीपासून मुक्त असला पाहिजे, कमीत कमी पाण्यावरती तो तग धरणारा असला पाहिजे, ज्या ठिकाणी जादा पाऊस पडतो त्या ठिकाणी सुद्धा चालणारा ऊस पाहिजे. त्याच्यानंतर ज्याला तुरा येत नाही अशा प्रकारचा ऊस पाहिजे, कारण तुरा आला की ऊसाची वाढ खुंटते.
वाढ खुंटते. खरंय.
तर अशा स्वरूपाच्या अनेक वेगवेगळ्या मागण्या शेतकऱ्यांकडून येत असतात आणि त्या पद्धतीनं आपण त्याचे संशोधन करून आपण त्या जाती निर्माण करत असतो. आज VSIकडे कोसी 671 ही जात आपण 1994मध्ये निर्माण केली होती. त्याचबरोबर 2009मध्ये आपण को VSI 9805 ही निर्माण केली. त्याच्यानंतर 2012मध्ये VSI 434 ही जात आपण महाराष्ट्रासमोर आणली. त्याच्यानंतर 2016मध्ये को VSI 3102 ही जात समोर आली. त्याच्यानंतर आपण अलीकडेच 2018मध्ये VSI 8005 ही जात आपण विकसित केली आणि आज आपल्यासमोर एक 18121 ही नव्याने जात आपल्यासमोर आता येणार आहे आणि ती मला वाटतं नक्कीच अत्यंत लोकप्रिय होईल असा माझा अंदाज आहे.
बर. ऊस पिकासाठी बेण्यांची उपलब्धता हा एक फार महत्त्वाची बाब आहे, गोष्ट आहे. साखर कारखानदार असतील, शेतकरी बांधव असतील, यासाठी आपण जी बेणे आहेत ते उपलब्ध होण्यासाठी काय पावलं उचललेली आहेत?
आज आपण जर पाहिलं तर आपल्याला असं दिसेल की ऊस बेणं बदल हा साधारणपणे 6 ते 7% होतोय, जो आपल्याला 30% करायला पाहिजे. तर याच्यासाठी चांगले बेणे उपलब्ध करून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. या दृष्टीने जर विचार केला तर आज VSIचे वेगवेगळे प्रक्षेत्र आहेत, फार्म्स आहेत.
बर.
तर हे फार्म्स आपले कुठे कुठे आहेत? तर आज मराठवाड्यासाठी आपण पाथरवाला जालना जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी 126 एकरामध्ये आपला फार्म आहे आणि या ठिकाणी सर्व प्रकारचे व्हरायटीज आपण त्या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि मराठवाड्यातले शेतकरी त्याचा लाभ घेत आहेत. आज आपण नागपूरमध्ये जवळजवळ 125 एकर जमीन त्या ठिकाणी खरेदी केलेली आहे.
बर.
नागपूरच्या अगदी लगतच 35 किलोमीटरवरती जमीन आहे आणि नागपूरच्या आजूबाजूचे शेतकरी, विदर्भातले शेतकरी त्याचा निश्चितपणे भविष्यामध्ये लाभ घेऊ शकतात, कारण हे आता नव्याने हा फार्म विकसित होत आहे. त्याचबरोबर आज पुणे जिल्ह्यामध्ये जसं मांजरी असेल, त्याचबरोबर नायगाव असेल, लोणारवाडी असेल, इथे आपले फार्म्स आहेत आणि इथे हे बेणे वेगवेगळ्या वाणाचे बेणे इथं उपलब्ध आहेत, ते शेतकऱ्यांना उपलब्ध होऊ शकतात.
हो.
याचबरोबर आपण ऊस प्रजनन केंद्र हे आपलं आंबोलीला आहे आणि तिथं वेगवेगळं संशोधन आपण करत असतो. त्याबरोबर आपल्याकडे टिश्यू कल्चर लॅबोरेटरी सुद्धा आहे, ज्याच्यामधून आपण नवीन नवीन बेणे निर्माण करत असतो.
आता शेतकरी बांधवांना ऊस पिकासाठी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जमिनीची निवड करणं आणि तिची सुपीकता जी आहे ती सुधारणं, त्याच्यामध्ये सुधार घडवून आणणं, यासाठी आपण संस्थेमार्फत काय उपक्रम राबवत आहात?
याच्यामध्ये एक 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे सॉईल टेस्टिंग, मृदा परीक्षण ज्याला आपण म्हणू. आज काय होतंय की शेतकरी आपल्या सॉईलचे टेस्ट न करता, मृदा परीक्षण न करता आहे त्या जमिनीमध्ये ऊसाची लागवड करतात. ती जमीन खरोखर ऊसाला उपयुक्त आहे का हे पाहिलं जात नाही. तर आपण आज मृदा परीक्षण प्रयोगशाळा हे वेगवेगळ्या ठिकाणी विकसित केलेल्या आहेत. केवळ VSIमध्येच नव्हे तर साखर कारखान्यांच्या द्वारे सुद्धा आपण मृदा परीक्षण प्रयोगशाळा विकसित केलेल्या आहेत आणि या ठिकाणी शेतकरी आपलं माती परीक्षण करून घेऊ शकतो.
हां. बरं. हं, हं.
आम्ही वेगवेगळ्या प्रशिक्षणामधून शेतकऱ्यांना या सॉईल टेस्टिंगबद्दल सांगत असतो आणि त्यांना प्रवृत्त करतो. ते जाताना अगदी प्रतिज्ञा घेऊन जातात की आम्ही घरी गेल्यानंतर 100% आमच्या सॉईलची टेस्टिंग करूया, मृदा परीक्षण करूया.
हं.
वेगवेगळ्या जमिनीला आवश्यक असले जे न्यूट्रिएंट्स आहेत, मॅक्रो न्यूट्रिएंट्स, मायक्रो न्यूट्रिएंट्स हे उपलब्ध करून देण्याची जबाबदारीसुद्धा VSIने उचललेली आहे.
बरं.
त्याच्यानंतर मायक्रोसोल असेल, ह्युमिक ॲसिड असेल, अशा प्रकारचे उत्पादनं आम्ही तयार करतो आणि शेतकऱ्यांना पुरवतो अल्प दरामध्ये.
हं. अल्प दरामध्ये आपण हे देतो.
त्याच्यामध्ये ना नफा ना तोटा याच तत्वावरती देण्याचा आमचा आग्रह असतो अत्यंत, आणि ते आम्ही नक्कीच त्याच्यामध्ये यशस्वी झालो आहे असं मला वाटतं.
अरे वाह!
त्याच्याबरोबर एक 10-12 प्रकारच्या वेगवेगळ्या औषधी आम्ही शेतकऱ्यांना देत असतो. एक वसंत ऊर्जा नावाचं बायोस्टिम्युलंट, जैवसंजीवक म्हणतो आपण, तर हे सुद्धा आम्ही शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केले आणि ते अत्यंत लोकप्रिय आहे शेतकऱ्यांमध्ये.
हो. हं, हं.
तर हे सगळे जे प्रॉडक्ट्स आहेत, जवळजवळ 17-18 प्रॉडक्ट्स आहेत VSIचे, आणि हे शेतकरी घेऊन जात असतात मोठ्या प्रमाणामध्ये. त्याचं प्रोडक्शन आम्ही करत असतो आणि शेतकरी या बाबतीमध्ये अत्यंत समाधानी आहेत.
ऊस पीक म्हटलं की प्रामुख्यानं खतांबरोबरच पाणी हा सुद्धा महत्त्वाचा घटक आहे. बऱ्याच अंशी शेतकरी बांधवांचा असा समज असतो की भरपूर प्रमाणात पाणी या पिकाला लागतं. तर या पाणी व्यवस्थापनासाठी आपण संस्थेमार्फत कशा पद्धतीने कार्यरत आहात?
पाणी व्यवस्थापन हा खरोखरच अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण आपण जर पाण्याची उपलब्धता पाहिली तर आपल्याला माहिती आहे की अनेक ठिकाणी पुरेसं पाणी नसल्यामुळे ऊसाचं पीक पाहिजे त्या प्रमाणामध्ये येत नाही.
हं. हो.
आणि या परिस्थितीमध्ये आम्ही आग्रह करतो की जर तुम्हाला पाणी वाचवायचं असेल किंवा कमीत कमी पाण्यामध्ये ऊसाचं उगवण करायचे असेल तर तुम्ही स्प्रिंकलर्स असतील किंवा तुमचे ठिबक सिंचन असेल याचा तुम्ही उपयोग करा.
हं.
तर याच्यामध्ये आमचे जे प्रशिक्षण होतात त्याच्यामध्ये हे शेतकऱ्यांच्या गळी उतरवण्याचा आम्ही प्रयत्न करतो की तुम्ही 50% पाण्याची बचत याद्वारे करू शकता.
हं.
आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिकावरती होणारा जो खर्च आहे तो सुद्धा तुमचा कमी होऊ शकतो.
हं.
त्याच्यामुळे लेबरचा खर्च असेल, मजुरांवर होणारा खर्च जो आहे तो तुमचा कमी होऊ शकतो.
हो. पीक संरक्षणासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मार्फत काय प्रयत्न केले जातात?
वेगवेगळ्या किडींवर, रोगांवर औषधं हे VSI मार्फत पुरवली जातात. आम्ही त्याची स्वतः निर्मिती करतो आणि शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये ती औषधं घेऊन जातात. त्याचबरोबर जे आमच्याकडचे जे शास्त्रज्ञ आहेत ते सुद्धा साधारणपणे शेतकऱ्यांशी नेहमीच्या डेली बेसिसवरती म्हणा किंवा नेहमी त्यांच्याशी बातचीत करत असतात आणि जे वेगवेगळे ऊसावर पडणारे रोग आहेत याच्यासंबंधी शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन त्याची माहिती घेऊन ते रोग नियंत्रणात कसे आणायचे याच्याबद्दल मार्गदर्शन करत असतात.
हं. ऊस शेतीमध्ये यांत्रिकीकरण मोठ्या प्रमाणात त्याचा वापर केला जातोय.
होय,
सर्रास सगळ्या शेतीमध्ये यांत्रिकीकरणाकडे शेतकरी बांधव वळालेले आहेत. आपण संस्थेमार्फत यासाठी कशा प्रकारे प्रोत्साहन देता?
आमच्याकडे एक यांत्रिकी शाखासुद्धा आम्ही स्थापित केलेली आहे. याच्यामध्ये वेगवेगळे प्रयोग केले जातात. आता याच्यामध्ये शुगरकेन प्लांटर, शुगरकेन हार्वेस्टर हे आम्ही तयार केलेले आहेत. एक अल्प दरामध्ये, कमीत कमी दरामध्ये शेतकऱ्यांना हे उपलब्ध होऊ शकतात. त्याच्याबरोबर एक शुगरकेन लोडरसुद्धा आहे की ज्याच्यामुळं ट्रकमध्ये तुम्हाला सहजरित्या ऊसाची थप्पी तुम्हाला ट्रकमध्ये लावता येईल.
बरं. अरे वा.
तर हे सुद्धा आम्ही तयार करतो आणि ह्याचे अविरत कार्य चालू असते की आपल्याला नवीन नवीन संशोधन कसे करता येईल.
हो.
आणि शेतकऱ्यांना आज जर पाहिलं तर मजुरांचा मोठा प्रश्न आहे.
खूप मोठा प्रश्न आहे. हो.
तर ही मजुरांचा प्रश्न सोडवण्यासाठी आज यांत्रिकीकरणाची गरजच आहे. त्याच्याबरोबर मगाशी एक उल्लेख केल्याप्रमाणे ड्रोनसारखी टेक्नॉलॉजी ही सुद्धा आपल्याला कशी आणता येईल, शेतकऱ्यांमध्ये त्याची लोकप्रियता कशी वाढवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. याच्यामध्ये नेमके आता जर आपण ड्रोनद्वारे वेगवेगळी खतं द्यायची झाली, वेगवेगळी औषधं मारायची झाली तर त्याच्यामध्ये त्याची मात्रा काय पाहिजे याच्यावर सुद्धा आम्ही संशोधन सध्या करत आहोत.
शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान येत आहे, बाहेरच्या देशातून काही तंत्रज्ञान आपल्या भारत देशामध्ये येत आहे. हे पोहोचवण्यासाठी आपण आपल्या संस्थेमार्फत कशा प्रकारे कार्य करत आहात?
याच्यामध्ये अनेक स्तरावरती आमचं कार्य चालू आहे. आता अगदी महत्त्वाचं सांगायचं झालं तर आम्ही काही प्रशिक्षण वर्ग शेतकऱ्यांसाठी घेत असतो. तर याच्यामध्ये एक साधारण 150-200 शेतकरी एका वेळेस सहभागी होतात आणि 4 दिवसाचा प्रशिक्षण वर्ग असतो ज्याला ज्ञानयाग या नावाने संबोधलं जातं.
बरं.
तर या प्रशिक्षण वर्गामध्ये ऊस शेतीबद्दल संपूर्ण माहिती दिली जाते आणि जवळजवळ 7-8 प्रात्यक्षिकं असतात आणि एक 14-15 बौद्धिकं असतात. तर ह्या बौद्धिक आणि प्रात्यक्षिकाद्वारे शेतकऱ्यांना 4 दिवस अत्यंत चांगलं मार्गदर्शन केलं जातं.
बरं. अरे वा.
हा एक भाग झाला. त्याच्यानंतर महिला शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी एक वेगळा कार्यक्रम राबवला जातो, त्याला आम्ही ज्ञानलक्ष्मी म्हणतो. आणि यामध्ये महिला शेतकरी खूप उत्साहाने भाग घेतात आणि त्यांना 4 दिवस इतक्या आनंदाने ते आमच्याकडे राहतात.
बरं.
त्याच्यानंतर अनेक प्रकारचे कॉन्फरन्सेस आम्ही घेत असतो. आम्ही शुगर कॉन्फरन्सेस एक 3-4 शुगर कॉन्फरन्सेस घेतल्या ज्याच्यामध्ये साखर कारखान्यातले लोक असतील, शेतकरी असतील, हे सगळे सहभागी होतात. वेगवेगळे शास्त्रज्ञ येतात आणि केवळ ऊसच नाही तर मिलिंगच्या बाबतीमध्ये, त्याच्यानंतर जे बाय प्रॉडक्ट्स आहेत ऊसाचे,
हो.
साखरेबरोबर येणारे, जसं आपण इथेनॉल असेल, अल्कोहोल असेल, कोजनरेशन असेल, याच्याबद्दलही चर्चा होते.
अरे वा.
तर याच्यामुळं नवीन तंत्रज्ञान जे आहे जगभरातलं त्याच्याबद्दल चर्चा झाल्यामुळं, त्याच्याबद्दल उहापोह झाल्यामुळं हे लोकांपर्यंत पोचतं. लोकांना वाटतं की ते आपण अंगीकारलं पाहिजे, नवीन काहीतरी केलं पाहिजे, एक प्रेरणा त्यांना मिळते.
अगदी खरं आहे.
आता गेल्या 2016मध्ये आम्ही पहिली जागतिक परिषद घेतली.
बरं.
त्याच्यामध्ये जवळजवळ 22-23 देशातील शास्त्रज्ञ आमच्याकडे आले होते. त्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला, त्यांनी लोकांशी हितगुज केलं आणि 4-3 दिवस संपूर्ण ते आमच्याबरोबर असल्यामुळं ज्यांना कुणाला काही प्रश्न होते ते त्यांना विचारू शकले. याच्यामध्ये जवळजवळ 2000 डेलिगेट्स हे त्या ठिकाणी उपस्थित झालेले होते.
हां. बरं.
त्याच्याबरोबर या कॉन्फरन्सबरोबर आम्ही जे पुरवठादार आहे त्यांच्यासाठी सुद्धा एक प्रदर्शन आयोजित करत असतो. तर कारखानदारीमध्ये काम करणारे वेगवेगळे घटक ह्या प्रदर्शनाचा लाभ घेतात. त्याचबरोबर लाईव्ह क्रॉप डेमॉन्स्ट्रेशन, पीक प्रात्यक्षिकं हे सुद्धा त्या ठिकाणी घेतली जातात.
हां.
याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींचा पिकांवर काय परिणाम होतो हे त्या ठिकाणी दर्शवलं जातं. तर अनेक शेतकरी याचा लाभ घेत असतात. तर आज तसा विचार केला तर जवळजवळ लाख 1.5 लाख शेतकरी पहिल्या कॉन्फरन्सला सुद्धा आले. दुसऱ्या कॉन्फरन्सची सुद्धा अत्यंत तितकीच लोकप्रियता होती. त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ तितक्या 25 एक देशांनी भाग घेतला. त्याच्यामध्ये सुद्धा 1.5-2 लाख शेतकरी त्यांनी भेटी दिल्या आणि हे सगळं तंत्रज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न केला.
बरं.
त्यांना त्याच्यातून नवीन प्रेरणा मिळाली.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मार्फत आयोजित केलेली आंतरराष्ट्रीय जागतिक परिषद जी आहे ती 12 जानेवारी ते 14 जानेवारी 2024 या रोजी संपन्न होते आणि या संदर्भात आपल्या भारत देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा एक महत्त्वाचा संदेश आपणासाठी आहे. तो संदेश आपण पाहूयात.
जगामध्ये सर्व संशोधन संस्था चर्चासत्र, सेमिनार घेत असतात. त्याच धर्तीवर आंतरराष्ट्रीय दर्जाची परिषद आपल्या संस्थेमध्ये वसंतदादा पाटील यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं घ्यावं असं आम्ही ठरवलं आणि त्याप्रमाणे 13 नोव्हेंबर 1916 रोजी ही परिषद आयोजित करण्यात आली. या परिषदेला 22 देशांचा सहभाग लागला. जवळपास 2000 प्रतिनिधी उपस्थित राहिले आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन हे करण्यात आलं. ही परिषद थोडी जगावेगळी असावी म्हणून आम्ही ऊस पिकांच्या प्रात्यक्षिकांचा या परिषदेमध्ये समावेश केला. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आनंदाची गोष्ट म्हणजे जवळपास 2 लाख शेतकऱ्यांनी ऊस पीक प्रात्यक्षिकं आणि प्रदर्शनाला भेटी दिल्या. आणि त्याच्यानंतर आम्ही असं ठरवलं की दर 3 वर्षांनी अशी परिषद ही आयोजित करावी. आणि त्या अनुषंगानं दुसरी आंतरराष्ट्रीय परिषद 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2020मध्ये घेतली गेली. या परिषदेत देखील साखर उद्योगातील तंत्रज्ञ, शास्त्रज्ञ, शेतकरी यांच्याकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. आणि त्यानंतर आता आम्ही ही तिसरी आंतरराष्ट्रीय परिषद दिनांक 12 ते 14 जानेवारी 2024 या रोजी आयोजित करत आहोत. मागील 2 परिषदेमधला सहभाग आणि प्रतिसाद पाहता या परिषदेचा व्याप थोडा मोठा आहे. प्रदर्शन ही दीडपट मोठे आहे. या परिषदेला जगातील 26 देश येत आहेत आणि या परिषदेमध्ये विविध देशातील जवळपास 31 नामवंत शास्त्रज्ञ तसेच भारतातले 30 शास्त्रज्ञ मार्गदर्शन व्याख्यानं देण्यासाठी येणार आहेत. आणि माझा अंदाज असा आहे की कमीत कमी 2 लाख ऊस उत्पादक शेतकरी या परिषदेला भेट देतील. या परिषदेमध्ये जास्तीत जास्त तंत्रज्ञांनी, शेतकऱ्यांनी सहभाग घ्यावा. साखर उद्योगामध्ये नाविन्यपूर्ण काय घडतं आहे याचा मागोवा घेण्याची चांगली संधी ही उपलब्ध झाली. आणि मी सगळ्यांना आवाहन करतो की या परिषदेमध्ये आपण सहभागी व्हा, आणि ही परिषद यशस्वी करून एका मोलाच्या पिकाला एक प्रकारची तुम्ही शक्ती द्या.
सरते शेवटी शेतकरी बांधवांना आपण महत्त्वाचा संदेश काय द्या?
आज VSI ही जी संस्था आहे ही शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी स्थापन केलेली संस्था आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा असं मला वाटतं. या ठिकाणी चालणारे प्रशिक्षण त्यासाठी शेतकऱ्यांनी आलं पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी इथं होणारे जे चर्चासत्र आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी सहभाग घेतला पाहिजे. जे VSI उत्पादनं तयार करते ही उत्पादनं अत्यंत माफक किमतीत उपलब्ध आहेत आणि त्याच्या क्षमता अत्यंत चांगली आहे, तर त्याचासुद्धा लाभ शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे. याचबरोबर आत्ता आपण 12 तारखेपासून 14 तारखेपर्यंत जे आंतरराष्ट्रीय परिषद घेतोय त्यालाही जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुमच्या लक्षात आलं असेल, आपल्या महाराष्ट्रामधील पुणे या ठिकाणी ही उभा असलेली वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही संस्था ऊस उत्पादक शेतकरी बांधवांसाठी, साखर कारखानदारांसाठी अभिमानास्पद बाब आहे आणि ही संस्था अविरतपणे शेतकरी बांधवांसाठी, कारखानदारांसाठी कार्यरत आहे, गरुड भरारी घेत आहे. आणि या संस्थेच्या वतीने आयोजित या आंतरराष्ट्रीय ऊस परिषदेसाठी दिनांक 12 जानेवारी 2024 ते 14 जानेवारी 2024 वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, मांजरी, पुणे या ठिकाणी आपण जरूर भेट द्या आणि नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्यासाठी आपण इथे अवश्य या. सर, आपण कार्यक्रमात सहभागी झालात, शेतकरी बंधू भगिनींना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल पुणे दूरदर्शनच्या वतीने आपले मनापासून आभार. धन्यवाद.
नमस्कार.